अमरावती जिल्ह्यातील कोणत्याही शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कर्ज लागल्यास त्या शेतकऱ्यांना आता बँकेच्या संचालकांसह कुणाच्याही शिफारशींची आवश्यकता नसेल. कर्जासाठी शेतकऱ्यांनी थेट तालुक्यातील शाखेशी संपर्क साधावा. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी बँकेमध्ये वारंवार चकरासुद्धा मारू नये. कर्ज मंजूर झाल्याबरोबर कर्जदारांना सेवा सहकारी सोसायटीमार्फत घरपोच चेकचे वाटप करण्यात येईल, असे प्रतिपादन अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नवनियुक्त अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी नांदगाव खंडेश्वर येथील सत्कार समारंभामध्ये बोलताना केलं.
आणि माझ्या ठेवीतून सुद्धा दहा शेतकऱ्याला कर्ज भेटेल असं मी आता जाहीर करतो. कारण ठेवीदार या बँकेचा मूळ आत्मा आहे आणि त्या आत्म्याला खरं आम्ही पाहतोय एका याच्यामध्ये ऊर्जा देण्याचं काम तो आमचा शेतकरी कर्जदार करत असतो. आणि कर्जदारांना कर्ज घेतलं नाही तर बँक कुठे चालणार आहे? त्याच्या व्याजातून हे बँक चालतं आणि मग त्याच्या व्याजातून जेव्हा बँक चालतं तेवढ्या एवढ्या कष्टातून तो शेतकरी व्याज भरतं, त्या व्याजाची उधळपट्टी झाली नाही पाहिजे. ही काही ठेकेदारी करून आलेला पैसा नाही आहे, हा काही आम्ही पाहतोय भाषण करून आलेला पैसा नाही आहे, हा पोंगा पंडित चार पाच विकले म्हणून आलेला पैसा नाही आहे. तर हा पैसा माझ्या शेतकऱ्याच्या कष्टातून ही बँक चालतं, त्या पैशाचा एकही एकही रुपया इकडे तिकडे होणार नाही या बच्चू कडूचा दावा. पण सगळ्यांना सांगतो, हे अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणूनच आम्ही आमचा पहिला दिवस आमचा पहिला दिवस या बँकेत आम्ही कोणासाठी आलो, कशासाठी आलो, तर ज्या आमच्या शेतकरी भगिनी आहे, ज्या ज्यांचं छत्र आम्ही पाहतो डोक्यावरचं गेलं, माणूस गेला पण बाई मात्र ताकदीनं उभी राहिली. मला यांचं नवल वाटतं का माणूस गेल्यानंतर काही महिला आम्ही पाहतो आहे का त्या परिवारातल्या माणसानं आत्महत्या केली आणि परिवार तसाच उभा आहे. दोन लेकरं असणार, शेती असणार, सगळं असणार, त्या सगळ्या संकटात तसच्या तसे छातीवर उभे आहे. आणि मग माणसा माणूस गेल्यानंतर या बाईने तो कारभार चालवला, साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या, पण त्या साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्यानंतर एकाही भगिनीची आत्महत्या नाही. तर माणूस मजबूत आहे का बाई मजबूत आहे? मला उदाहरण सांगा का शेतकऱ्याच्या आत्महत्यानंतर त्या घरातल्या महिलेनं आत्महत्या केली, ते घर आहे तिथूनच त्यांनी उभं केलं. आणि मग आमच्या डोक्यात संकल्पना आली, आम्ही अभिजितला वगैरे सगळ्यांना सांगितलं आपण बँकेत सत्कारासाठी नाही जाऊ, आपण बँकेत आमच्या रणरागिणी ज्या महिला आहे, भगिनी आहे, ज्या सावित्रीनं शिक्षणाचे दार उघडलेले, या महिलेनं आम्ही पाहतोय जे दार बंद झालं होतं ते दार सतत चालू ठेवून एक जीवन उभं केलं.
हा, बोल ना. जिल्हा जिल्हा मध्यवर्ती बँकेत आले ना.
त्या मायमाऊलीचा सत्कार करून आपण बँकेचं खऱ्या अर्थानं कारभार हाती घेऊ आणि मग त्याच्यासाठी आम्ही तुमचा सत्कार केलेला आहे. मला असं वाटतं की ही बँक आमच्या शेतकऱ्यांना आधार झाली पाहिजे.
नवीन करावं लागेल.
उद्या कर्जासाठी वनवन न फिरता आम्ही एक सिस्टीम सुरू करणार आहोत.
कोण काढलं?
त्या आमच्या सगळ्या गट कोण आहे ते आपले?
बरं बरं.
नांदगाव खंडेश्वर येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नवनियुक्त संचालक मंडळाच्या सत्कार समारंभामध्ये ते बोलत होते. यावेळी तालुक्यातील अनेक महिला शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बँकेचे नवनियुक्त उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांनी सुद्धा उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. या सभेचे संचलन विलास मारोटकर यांनी तर प्रास्ताविक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र बकाल, आभार प्रदर्शन शाखा व्यवस्थापक एस एस कनसे यांनी केलं. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून बँकेचे संचालक रवींद्र गायकोले, जयप्रकाश पटेल, आनंद काळे, अजय मेहकरे हे प्रामुख्याने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.